सर्वांना नमस्कार. मिलन अभी आधा अधुरा है या स्टोरीचे 20 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. राणी आणि रोहितसाठी आज सुहागरात्रीची तयारी केली आणि ते सगळं बघून रोमॅन्टिक मूडमध्ये येण्याऐवजी त्या दोघांना खूप अवघडल्यासारखं वाटत होतं. रोहितनं ती सगळी फुलं वगैरे काढूनच टाकली आणि राणीला सुद्धा म्हणाला, तुला अवघडल्यासारखं आता वाटत नाही ना? आणि ती म्हणाली नाही. आणि तो म्हणाला, पण तू इतकी सजलेली आहेस आणि मला अवघडल्यासारखं वाटतंय. आणि ते सगळं कुणी काढायचं का ते पण मीच काढायचं, नाहीतर पुन्हा म्हणशील आला टच करायला. आणि राणी हसून म्हणाली, नाही नाही मी काढते. आणि ती कपडे चेंज करायला गेली. <coughs> इतक्यात रोशनने त्या बॉक्समध्ये काय ठेवलं हे बघावं म्हणून एक बॉक्स उघडला आणि त्याच्या हातात भस्कन अत्यंत शॉर्ट ड्रेस, स्मॉल साईजचा, मांडीपासून छातीपर्यंत, छातीपासून मांडीपर्यंत शर्ट असलेला, बंदसुद्धा नसलेला हातात आला. रोहितनं चकित होऊन पाल अंगावरून झटकावी तसं ते झटकून सगळं उचलून कपाटात कोंबलं आणि म्हणाला, माय गॉड, हे राणीनं बघितलं नाही म्हणून ठीक, नाहीतर तिने खूप गोंधळ घातला असता आणि हे सगळं मीच करतोय असा गैरसमज करून घेतला असता. आणि काय तर म्हणे, तुम्ही पुरुष आहात आणि मी स्त्री आहे. आता लग्न स्त्री पुरुषाचंच होतं ना. आणि हे सगळे गैरसमज हिनं का करून घेतलेत कुणास ठाऊक. माझ्यावर विश्वास नाही तिला. खरंच कधी कधी विश्वास ठेवते, कधी अशी संशय घेते. ही मुलगी ना खूप कच्ची आहे असं त्याला वाटलं. आणि रोहित, आता कसं होणार तुझं? हिच्यासोबत किती दिवस या रूममध्ये टिकायचं काय माहीत. आणि खूप खूप बरं होईल जर ही काहीतरी बहाणा करून इथून गेली तर, असा तो विचार करत होता. आणि राणीसुद्धा आता टी शर्ट आणि पॅन्ट घालून आली आणि जशी ती त्याच्यासमोर आली तसं रोहितने तिला पायापासून डोक्यापर्यंत बघायला सुरुवात केली. <clears throat> पायाला लावलेली मेहंदी आता पुसट झाली होती. अंगठ्याजवळच्या बोटात जडव्या होत्या. तो तसाच तिला वर बघत आला. सडपातळ छोटी नाजूक बांध्याची राणी, हातात बांगड्या आणि गळ्यात मंगळसूत्र, लांब वेणीचा एक शेपटा अशा अवतारात होती. आणि तिला टी शर्ट आणि पॅन्ट अजिबात सूट होत नव्हतं. खूपच फनी वाटत होतं. आणि त्याच्या अशा बघण्यानं ती एका जागी स्तब्ध उभा होती.
एका हातात साडी, ब्लाऊज, परकर सगळं होतं तिच्या आणि दुसऱ्या हातानं तिनं तिची पॅन्ट घट्ट पकडली होती आणि हातात अडीच अडीच डझन हिरव्या बांगड्या. आणि काय ते ध्यान, अशा अर्थानं रोहित तिच्याकडे बघत होता. पण तरीही रोहित काहीच म्हणाला नाही आणि फक्त तो म्हणाला, मी थकलोय खूप, मला झोप आली आहे, तू कुठे झोपशील सांग. आणि राणी म्हणाली, तुम्ही झोपा बेडवर, मी रात्रभर जागी राहीन. रोहित म्हणाला, तू वेडपट आहेस का? आता रात्रभर जागी राहशील का? <clears throat> मी म्हणालो ना तुला, नाही काही करणार. आता नक्की काय करू ग, म्हणजे तुझा माझ्यावर विश्वास बसेल? आणि यानंतर तुला या रूममध्ये कायमचं राहावं लागणार. मग काय करशील, अशीच जागत राहशील का पहारा देत? मी तुला रात्री टच करेल म्हणून? आणि राणी म्हणाली, कायमचं राहायचं आहे का मी इथं? रोहित म्हणाला, जोपर्यंत आपल्याला वेगळं होण्याचा बहाणा मिळत नाही तोपर्यंत तरी राहावं लागणारच ना, आणि तोपर्यंत असंच वेगळं वेगळं झोपावं लागणार. आणि तुला सापडतोय का काही बहाणा पटकन इथून निघून जाण्याचा माहेरी, तर बोल. राणीनं आता विचार केला आणि म्हणाली, नाही, अजून तर काहीच नाही सापडलं. हा, पण तुम्ही टच केलं की मी जाणार. आणि रोहित म्हणाला, आणि काय सांगशील सगळ्यांना, नवरा टच करतो म्हणून घर सोडलं? बावळट कुठली, हे कारण नसतं. नवरा बायकोने एकमेकाला टच करणं नॉर्मल असतं लग्नानंतर, आणि टच केलं तर संसार सुरू होतो. आणि आपल्याला एकमेकांसोबत संसार करायचा नाही, समजलं? त्यामुळे मला तरी असं वाटतं की आपलं हे असंच कंटिन्यू राहणार. बाहेरच्यांसमोर, घरच्यांसमोर, बेडरूमच्या बाहेर नवरा बायकोचं नाटक करूया. मला तू नकोय आणि तुला मी नकोय, त्यामुळे बेडरूममध्ये वेगळं वेगळं झोपूया, समजलं? आणि ती म्हणाली, पण हे कुठपर्यंत चालणार? रोहित मला जिथपर्यंत आपल्याला वेगळं होण्याचा बहाणा मिळत नाही तिथपर्यंत. आणि राणी म्हणाली, मी काहीतरी चूक करू का, मग तुम्ही मला माझ्या माहेरी सोडा. रोहित मला, मी सोडेन ग, पण माझ्या घरचे, माझी आई तुला अजिबात सोडणार नाही, कारण मीच म्हणालो होतो मुलगी कशीही असू दे, आंधळी पांगळी लुळी, मी लग्न करणार म्हणजे करणार. मग आता आई म्हणेल, आता काय झालं, का सोडतोय तिला, मग काय सांगू? त्यामुळे तू निवांत राहा, शाळा शिक, असं सुरू आहे तसंच सुरू राहू दे, पुढचं पुढं बघू. आता मी झोपतो, तू काय करतेस बोल. आणि राणी म्हणाली, मी अभ्यास करणार. आणि सर, मी उद्या कॉलेजला जाऊ शकते ना? माझं खूप कॉलेज बुडलं आहे. रोहित म्हणाला, ते तू आईला विचार, आणि पुन्हा अशा गोष्टी मला विचारू नकोस ग, सगळं तिला विचार, माझ्याकडून परवानगी आहे, पण तरीही आईला विचारलेलं बरं असतं, कारण घरातले निर्णय तीच घेते. आणि मी आत्ताच सांगतोय, ती तुला परमिशन देणार आहे, पण तरीही तिच्या काही अटी असतील, लक्षात ठेव.
राणी म्हणाली, मला शिकायला मिळत असेल तर मी सगळ्या अटी मान्य करायला तयार आहे. आता लग्नाची ही इतकी मोठी अट मान्य केली की मी, मग इतर त्यांच्या अटी काही छोट्याच असतील. आणि रोहित थोडं टेन्शन घेऊनच म्हणाला, हो ना, नातवंड ही छोटी अट आहे ना. आणि राणी गप्पच बसली. आणि तो म्हणाला, हे बघ, तूही थकली असशील, तूही झोप, तू वर झोप, मी खाली झोपेन. आणि लक्षात ठेव, सकाळी सकाळी दरवाजा उघडायच्या आत जो कोणी खाली झोपेल ना त्यानं ते अंथरून पांघरून गुंडाळून ठेवायचं पटकन, आणि बेडवर 2 उशा दिसल्या पाहिजेत, एवढा रूल पाळायचा, मग कुणाला काही कळणार नाही. चल झोप, तू वर झोप, मी खाली झोपेल. आणि राणी नाहीच म्हणाली, मी रात्रभर अभ्यास करणार आणि तुमचाच अभ्यास आहे, नाहीतर पुन्हा उद्या मला बाहेर हाकलून देईल क्लासरूमच्या, असं ती म्हणाली. आणि रोहित म्हणाला, हो मग मला उशीर झालेला चालतच नाही. आणि एक लक्षात ठेव, जरी आपण कॉलेजला एका घरातून निघालो तरी एकत्र जाणारच नाही. मी तुला कसलाही फेवर करणार नाही, लिफ्ट देणार नाही आणि कुणालाच कळता कामा नये की आपलं लग्न झालं आहे. राणी म्हणाली, मला सुद्धा हेच हवं, मलाही हौस नाही माझं लग्न झालं हे दाखवण्याची, आणि त्यातल्या त्यात तुमच्याशी झालं हे सांगण्याची तर मुळीच हौस नाही. तसं त्यानं तिच्याकडं बघितलं आणि म्हणाला, म्हणजे इतरांसोबत लग्न झालं हे सांगायला तुला हरकत नाही का? म्हणजे तुझा प्रॉब्लेम मी आहे, राईट? आणि राणी रागात म्हणाली, हो, कॉलेजमध्ये जर कळलं की तुमच्यासोबत लग्न झालंय तर मला कसल्या नजरेनं बघतील सगळे. असा रोहित ओरडूनच म्हणाला लगेच, नाही नाही, कॉलेजमध्ये तर बिलकुल कळता कामा नये आणि माझ्या मित्रांना सुद्धा नको, म्हणून तर मी कोर्ट मॅरेजचा पर्याय काढला. आणि राणी म्हणाली, आणि म्हणून मी पण बांगड्या आणि मंगळसूत्र काढून जाणार. आणि रोहित म्हणाला, ओके, जशी तुझी मर्जी, तेच बेस्ट ठरेल. आणि जरी कळलं ना तर कळू दे लग्न झालंय तुझं, माझ्यासोबत झालंय हे मात्र कळून देऊ नको, असं म्हणत त्यानं त्याचं कपाट उघडून त्याचा नाईट सूट घेऊन बाथरूममध्ये गेला, लगेच चेंज करून आला आणि त्याने बेडवर अंग टाकलं. निम्मा अर्धा पालथा झोपला तिच्याकडे पाठ करून. आणि राणी पेंगत पेंगत अभ्यास करत बसली आणि तिथेच झोपली टेबलवर. खूप उशिरापर्यंत अभ्यास करत होती. आता सकाळ झाली, राणीला कॉलेजला जायचं होतं. मग ती नेहमीसारखी लवकर उठली. तिला पेपर टाकायची सवय होती ना, म्हणून लवकर जाग यायची आणि ब्रश करायला लागली. तिला झोपलेला रोहित दिसला आणि तिला फार विचित्र वाटलं. तिला आंघोळीला जायचं होतं आणि ती गेलीसुद्धा, पण इथल्या नळाची सिस्टीम थोडी वेगळीच होती. रोशनच्या रूममधली सिस्टीम तर जानकीनं समजावून दिली होती, पण या रोहितच्या रूममध्ये जरा वेगळं होतं. तिला काही कळेच ना. तिनं अचानक थंड पाण्याचा कॉक दाबला आणि सगळं गरम पाणीच राणीच्या अंगावर आलं आणि राणी घाबरून खूप ओरडली. तसा रोहित दचकन जागा झाला आणि त्यानं इकडं तिकडं बघितलं आणि पळतच बाथरूममध्ये गेला.
राणी आहे त्याच कपड्यांवर होती, पॅन्ट शर्टवर, आणि तिच्या अंगावर गरम पाणी पडत होतं. त्यातून वाफासुद्धा निघत होत्या आणि राणीला ते बंद करायलाही सुचेना आणि बाजूला सरकताही येईना. राणी रडत होती, थरथर कापत होती. रोहितनं पटकन पुढे होऊन तो खटका बंद केला आणि पटकन पुन्हा थंड पाण्याचा शॉवर सुरू केला. आणि आता त्या थंड पाण्याच्या शॉवरखाली दोघेही उभा होते. राणीच्या अंगाची लाही लाही होत होती आणि थंड पाण्यानं ती पुन्हा शांत होत होती. ठिकठिकाणी गरम पाणी पडून तिच्या गोऱ्या शरीरावर लाल चट्टे उठले होते आणि समोर असलेल्या रोहितकडे तिनं बघितलं सुद्धा नाही. ती थरथर कापून घाबरली होती. रोहितनं थंड पाण्याचा शॉवर पुन्हा बंद केला. तिच्या अंगावर टॉवेल टाकला आणि म्हणाला, खूप भाजलं का तुला? माझं चुकलं, तुला सांगायला हवं होतं हे सगळं. तू मला का नाही उठवलं? इथली सिस्टीम वेगळी आहे, कारण हे जे वरचं झाकण आहे ना कूल आणि हॉट पाण्याचं, ते चेंज झालं आहे बसवताना, हे लक्षात ठेवावंच लागतं. पाठीमागे एकदा नळ बिघडला होता, प्लंबर आला होता आणि त्यानं नेमकं सगळं उलटं करून घोळ करून गेला. राणी आता काहीच बोलत नव्हती आणि ती तिच्या अंगावर हातावर लागोपाठ फुंकर मारत होती तोंडानं. तिच्या अंगाची लाही लाही होत होती आणि रोहित दार उघडून बाहेर गेला आणि तिला म्हणाला, तू चेंज कर तोपर्यंत मी आलोच. मग तो किचनमध्ये गेला. किचनमध्ये नेमकी सपना होती, जानकी होती आणि तो म्हणाला, आई बर्फ दे ना. जानकी म्हणाली, कशाला रे? आणि रोहितनं सगळं खरं खरं सांगितलं आणि म्हणाला, अगं तिला भाजलं, चुकून थंड म्हणून गरम पाण्याचा नळ ऑन केला. जानकी म्हणाली, अरे बाप रे, खूप भाजलं का रे तिला? रोहित पटकन जा बरं बघ. असं म्हणून तिनं आता पटकन बर्फ दिला आणि सपना लगेच म्हणाली, आई तिला खूप भाजलं असेल का हो, मी बघू का? असं म्हणून रोहितच्या पाठीमागं ती निघाली. तसं जानकीनं तिच्या हाताला पकडलं आणि म्हणाली, नको सपना, तू थांब, आता ते नवरा बायको आहेत, त्यांचं ते बघतील. आणि सपनाचा नाईलाज झाला. आता त्या बहाण्याने तिला रूमसुद्धा बघायची होती त्यांची. तो बेड विस्कटला आहे का दोघांनी त्यावर प्रणय क्रीडा केल्यामुळे, हे बघायचं होतं. आणि राणीचा चेहरा कसा आहे, खुल्ला आहे की मरगळलेला आहे, हेही बघायचं होतं. रोहितच्या प्रणयाच्या रात्रीच्या खुणा तिच्या अंगावर बघायच्या होत्या सपनाला आणि म्हणून तिला जायचं होतं. पण आता जानकीनं अडवलं आणि सपनाला काहीच करता येईना. रोहित गेला. राणी कपडे बदलून आली होती. अजूनही तिच्या अंगाची आग आग होत होती. ती तशीच फुंकर मारत होती. चेहरासुद्धा लाल पडला होता. आणि तो आला आणि तिच्या हाताला पकडून त्या हातावर तो बर्फ फिरवू लागला.
आणि राणीला आता अचानक थंड थंड वाटायला लागलं आणि तिनं त्याच्याकडे बघितलं, पण त्याचं सगळं लक्ष तिच्या हाताकडे होतं. आता त्या बांगड्यांच्या आतून त्याला तो बर्फ फिरवताच येईना आणि त्यानं तिच्या हातात पटकन बर्फ दिला आणि म्हणाला, इथे तू फिरव. आणि त्यानं पटकन तिच्या बांगड्या काढायला सुरुवात केली. तिच्या दोन्ही हातातल्या बांगड्या काढल्या आणि मग तो स्वतः हातावर बर्फ फिरवू लागला. आणि तिच्या मानेवर, पाठीवर त्यानं बघितलं तर तिथेही पाणी पडून लाल झालं होतं आणि तिथं मात्र त्यानं बर्फ फिरवला नाही. तो तिलाच म्हणाला, हे तू पकड आणि फिरव. आणि राणीनं मानेवर बर्फ फिरवला. राणीला आता बरं वाटत होतं, पण आता पाठीवर जेवढी पण पाठ उघडी दिसत होती त्यावर तिला बर्फ फिरवता येईना. ती तरीही तसाच प्रयत्न करत होती. त्यानं आता तिची धडपड बघितली आणि म्हणाला, आण इकडे. आणि राणी म्हणाली, नको, मी करते. रोहित मला कशी करशील, आण इकडे. असं म्हणून त्यानं तिच्या गोऱ्या पाठीवर हळूच बर्फ टेकवला. तशी राणी पुढं शहारली आणि तिनं डोळे मिटून घेतले. आणि जसजसा तो बर्फ फिरवायचा तसतसं तिच्या शरीरात काय काय होत होतं तिलाच कळत नव्हतं. प्रणयाच्या उंचच उंच लहरी उसळत होत्या आणि राणीनं आता एका बाजूला घेतलेले तिचे केस हाताने घट्ट पकडले आणि दुसऱ्या हाताने बेडशीट घट्ट पकडली. तिला खूप खूप लाज वाटत होती आणि रोहित आता हे सगळं तिच्याकडे बघून करतोय असं तिला वाटत होतं, म्हणून तिला लाज वाटत होती. पण रोहितने तर केव्हाचेच डोळे झाकून घेतले होते. तिची पाठही बघायला नको आणि आपल्याला काही व्हायला पण नको. आणि त्याचवेळी जानकीची नजर चुकवत सपना आलीच आणि त्यांच्या बेडरूमच्या दारात येऊन तिने बघितलं. राणी समोर लाजून चूर झाली होती, पण रोहितने डोळे का झाकून घेतले आहेत हे तिला कळेना. मग नक्की रात्री यांच्यात काही झालं की नाही असा प्रश्न तिच्या डोक्यात आला. पण आत्ताचं ते त्यांचं रोमॅन्टिक दृश्य बघितलं आणि सपनाला फार राग आला. लग्न करणार नाही म्हणणारा आज एका मुलीच्या इतक्या कसा जवळ जातोय, मग मीच का त्याला आवडत नव्हते असा प्रश्न तिच्या मनात आला. आणि सपना पुन्हा चिडून निघून गेली जानकीकडे चहाडी लावायला. आणि तिथं जाऊन म्हणाली, आई मी राणीकडे गेले होते बरं का, आणि खरंच हो आई, तिला खूप भाजलंय असं वाटतंय. आणि आई तुम्ही चिडू नका, पण आता छोटी जाऊ आहे ना ती माझी, मग तिची काळजी घेतली पाहिजे ना, माझं काही चुकलं का आई? आणि जानकी म्हणाली, नाही तुझं काही चुकलं नाही, तुम्ही जावा जावा अशाच आनंदात राहा. आणि सपना मग हळूच म्हणाली, आई मी पाहिलं, काय पाहिलं माहीत आहे का त्यावेळी?
अहो रोहित भाऊजी राणीच्या पाठीवर बर्फ फिरवत होते आणि राणी समोर लाजून चूर होत होती. आणि हे ऐकलं आणि जानकीला समाधान वाटलं आणि चला लग्न नको म्हणणारा बायकोच्या जवळ जातोय असं तिला वाटलं. आणि सपना म्हणाली, पण आई भाऊजींचे डोळे बंद होते याचा अर्थ काय? आणि हे ऐकलं तसं जानकी नाराज झाली. तिने लगेच ओळखलं की त्यानं डोळे झाकून घेतले याचा अर्थ त्या दोघांमध्ये रात्री काहीच झालं नाही का? जर खरंच त्यांची सुहागरात झाली असती तर तिच्याकडे बघताना त्याला लाज नसती वाटली. आणि जानकी काळजीत पडली. आणि सपना फोडणी टाकत म्हणाली, आई आता ते दोघे बाहेर आले ना की त्यांना तुम्ही विचारा रात्री काय काय झालं, मग बघूच भाऊजी आणि राणी खरं बोलतात की खोटं. आणि आता थोडा वेळ झाला आणि डोळे झाकलेल्या रोहितच्या बोटांचा स्पर्श तिच्या पाठीला झाला तसा तिनं त्याचा हात झटकला. तिथून उठली आणि म्हणाली, बास झालं सर, तुम्ही इतक्या जवळ येऊ नका बरं, दूर राहा, नाहीतर मी निघून जाईल. आणि हे ऐकून रोहित थक्क झाला आणि मनात चिडून म्हणाला, चांगुलपणाची ऐशी की तैशी, मला तरी काय गरज पडली, बस तशीच दीडपट शहाणी मुलगी, असं म्हणून तो आंघोळीला गेला. आणि तोपर्यंत राणी आता तयार होत होती आणि सतत बाथरूमकडे बघत होती. तिला वाटायचं तो आत्ता बाहेर येईल की मग येईल आणि त्यानं मला बघितलं तर, असं तिला वाटलं. आणि सरळ गेली आणि गुपचूप बाथरूमला बाहेरून तिनं कडी लावली, ती तयार होईपर्यंत त्यानं बाहेर येऊ नये म्हणून. आणि पटकन आवरलं आणि कडी उघडून ठेवली. मग तो बाहेर आला आणि तिनं काय केलं हे त्याला कळलंच नाही. मग आता रोहित राणी दोघेही तयार झाले. आता तिनं साडी घातली होती आणि जरा जरा म्हणण्यापेक्षा जरा जास्तच छान दिसत होती, पण त्यानं तिच्याकडे बघितलंही नाही आणि त्यानं बघूच नाही असं तिलाही वाटायचं. मग डायनिंग टेबलवर नाश्ता करायला रोहित, राहुल, रोशन सुद्धा असे एका ओळीत बसले आणि राणी सारखी जांभया द्यायची आणि रोहितला खुणावत होती, कॉलेजचं विचारायला सांगत होती आणि रोहित राणीला खुणवायचा की तूच बोल. त्यांच्या खानाखुणा जानकी आणि सपना बघायच्या आणि नक्की काय सुरू आहे हे त्यांना कळेना. एकीकडे हा डोळे झाकून काय घेतो आणि एकीकडे अशा खानाखुणा काय करतात नॉर्मल नवरा बायकोसारख्या. मग राणीच्या मानेवर आता भाजल्याचे निशाण होते आणि उगीचच सगळ्याला वाटायचं की रोहितचे हाताचे निशाण आहेत की काय आणि ओठांचे, आणि सगळे हसायचे. मग सपना राणीला म्हणाली, मग राणी कशी गेली तुझी रात्र, भाऊजींनी जास्त त्रास नाही ना दिला?
राणी आता रोहितनं सांगितल्याप्रमाणे काहीच नाही बोलली, नुसती गप्प बसली. आणि मग राणी पटकन म्हणाली, आई मी कॉलेजला जाऊ का? माझं खूप कॉलेज बुडलं. आणि जानकी म्हणाली, अगं हो मी म्हणणारच होते, तू पण नाश्ता करायला बस आणि त्याच्यासोबत जा. आणि लगेच चोंबडी सपना म्हणाली, पण आई आपल्यात तर असा रिवाज आहे ना की बायकांनी नवऱ्याच्या उष्ट्या ताटात खायचं. जानकी म्हणाली, अगं तू तरी कुठं तो रिवाज पाळलास अजून, मग राणी कशी पाळेल? आणि माझंच चुकलं जे तुम्हा सुनांकडून मी असल्या अपेक्षा केल्या. माझं तर माझ्या नवऱ्यावर प्रेम आहे म्हणून मी ते करते. आता तुम्ही बघा तुमचं प्रेम सांभाळायचं की नाही. आणि आज इतक्या महिन्यातून सपना लगेच म्हणाली, मग मी आज राहुलच्या प्लेटमध्ये खाणार. आणि सपना राणीकडे बघायला लागली आणि राणी कोड्यात पडली. आता सरांच्या उष्ट्या ताटात खायचं म्हणजे तिला हे सगळं नको होतं आणि तिची अडचण रोहितला माहीत होती. रोहितलाही ते सगळं नकोच होतं. त्यालाही कसं तरी वाटलं आणि तो म्हणाला, आई अगं ती कशी माझ्या प्लेटमध्ये खाईल, आम्हाला दोघांना एकत्र निघायचं आहे ना. आणि आता रोशन आगाऊपणा करत म्हणाला, ठीक आहे मग आज पहिला घास तरी भरवा एकमेकांना, उष्ट्या प्लेटमध्ये नाही पण एका प्लेटमध्ये खाऊ शकता की नाही, आणि त्यावरून कळेल की किती प्रेम आहे. आणि पुन्हा रोहित आणि राणी कोड्यात पडले. आणि रोशन म्हणाला, राणी वहिनी तुला जायचं आहे ना, मग तू पण नाश्ता करायला बस, ये माझ्या जागी बस, तुझ्या नवऱ्यापाशी बस. असं म्हणून त्यानं तिला बसायला दिलं आणि एकमेकांना पहिला घास भरवा असं म्हणाला. आणि मग राणीनं फार वाईट तोंड केलं. आता सगळे त्या दोघांकडेच बघत होते आणि लगेच सपना म्हणाली, राणी अगं सुहागरात झाली तुमची, तुझं जागरण झालं असेल ना म्हणून जांभया देतेस ना, मग आता एकमेकांना घास भरवायला एवढं काय लाजायचं, आणि सुहागरात नक्की झाली ना, असं तिनं संशयाने विचारलं. आणि रोहितने हळूच तिला खुणवलं की पटकन भरव, सगळे संशयानं बघत आहेत. मग राणीनं चमचा भरून त्याला भरवलं आणि दुसरीकडे बघितलं आणि तो चमचा जात होता रोहितच्या गालाकडे. त्याला खाताच येईना. त्यानं आता डोळे फिरवले, तिचा हात पकडून तो चमचा खाल्ला. तसे सगळे हसले आणि त्यानं अचानक हात पकडल्यामुळे राणी चक्रावली आणि यांनी का मला टच केला म्हणून तिला राग आला. मग जानकी म्हणाली, रोहित आता तुझी बारी, तिला भरव. आणि राणी आता त्याच्याकडे बघतच नव्हती. आणि रोहित तिला हळूच गोड बोलत म्हणाला, राणी जरा इकडे बघतेस का, अगं किती लाजशील माणसांमध्ये, आपली तर सुहागरात झाली ना, मग काय लाजायचं, आणि मला ना तुझ्या तोंडात घास भरवायचा आहे, तुझ्या कानात नाही, असं तो म्हणाला. आणि पुन्हा सगळे हसले आणि राणीला राग आला.
सपनासुद्धा चिडली, कारण रोहित तिच्यासोबत किती गोड बोलतोय हे बघून. आजपर्यंत आई सोडून तो इतका मऊ कुणासोबतच बोलत नव्हता. आणि आता सगळ्यांना तर हे सगळं नॉर्मल वाटत होतं. आणि जानकी म्हणाली, राणी तू कॉलेजला जायचं पण मंगळसूत्र काढायचं नाही, समजलं? माझी एवढी एक अट आहे. आणि राणी कोड्यात पडली. पण असे नका, काय हरकत आहे म्हणून तिनं तेही मान्य केलं. आणि रोशन पुन्हा आगाऊपणा करत म्हणाला, राणी वहिनी तुझा चुडा रात्री दादानं काढला असेल ना गो, खूप वाजतो म्हणून. तसे सगळे पुन्हा हसायला लागले. रोहितला सुद्धा खूप अवघडल्यासारखं झालं आणि राणी तिथून निघूनच गेली. आणि राणीच्या हातातला काढलेला चुडा बघितला होता आणि सपनाला वाटलं नक्की काय चाललंय यांचं. रोहितनं हिच्या बांगड्या काढल्या. रात्री दोघांचा रोमॅन्समध्ये टोचत होते की काय? मग त्यानं डोळे का झाकले? राणीसुद्धा जांभया देते, याचा अर्थ जागरण झालंय. आणि याचं तिला कोडं पडलं. आणि रोहित म्हणाला, रोशन तू पुन्हा कधी जाणार रे? आणि रात्रीच्या तयारीबद्दल thank you बरं का. आणि रोशन हसून मला, thank God दादा तुला ते सगळं आवडलं, नाहीतर मी तर घाबरलोच होतो, मला वाटलं तू मला मारशील. आणि thank you कशाला म्हणतोस, तू माझी तयारी करून दे, मग फिटाफिट होईल. आणि काय राहुल दादा, मी काय म्हणालो होतो, सगळी तयारी बघून दादाचा मूड चेंज होणार, आणि तसंच झालं की नाही. आणि रोहित दादा मी आजच निघालो रे, आणि तू मला सोडायला येतोस म्हणजे येतोस, समजलं? आणि रोहित म्हणाला डन. आणि सपना पुन्हा कोड्यात पडली. ती सगळी सजावट बघून रोहित चिडला नाही, उलट thank you म्हणाला. आणि जानकीला सुद्धा समाधान वाटलं रोहित आणि राणीची केमिस्ट्री हळूहळू जुळते हे बघून. आणि जानकी सपनाला म्हणाली, सपना मला वाटतं की तुला जो डाऊट येतो ना तो खोटा आहे. राहुल राणीसोबत खुश आहे, नाहीतर अगं तो खूप चिडला असता तयारी बघून. आणि रोशन हळूच म्हणाला, दादा ते बॉक्समधलं गिफ्ट आवडलं का? आणि आता ते आठवलं ते सगळं. आणि रोहितनं पुन्हा लाजून डोळे घट्ट मिटून घेतले आणि जबरदस्ती कसा तरी हसून म्हणाला, हो आवडलं ना, खूप आवडलं, आणि त्याबद्दल मी तुला खूप बक्षीस पण देणार आहे बरं का, पण आता नाही देणार, तुला सोडताना बक्षीस देणार. आणि आता रोहित त्याला मारच देणार होता, पण इथं गोड बोलत होता. आणि पुन्हा सपनाला धक्का बसला. आणि एका रात्रीत रोहितचा स्वभाव असा कसा चेंज होऊ शकतो याचं त्याला कोडं पडलं. आणि रोशन म्हणाला, रोहित दादा आता हनीमूनसाठी कुठली तिकीटं बुक करायची? तसं पुन्हा रोहितनं त्याच्यावर चिडून लाजून चेहरा लपवला आणि म्हणाला, ओ my God, एका संकटातून सुटलो नाहीतर दुसरं संकट समोर.